दिशा दाविली पावलो पावली तसा ईश्वरा तसा.
नमस्कार मंडळी. नाशिक गोदावरीच्या तीरावर वसलेलं पुण्यभूमीचं शहर, जिथे आध्यात्मिक ऊर्जा, श्रद्धा आणि भक्तीचा मिलाप होतो, याच पवित्र स्थानी आंबेडकर नगर सोमेश्वर धबधब्याच्या सानिध्यात उभारलं गेलं आहे एक अद्भुत मंदिर, शंकराचार्य न्यास श्री व्यंकटेश बालाजी मंदिर, जिथे दक्षिण भारताच्या तिरुपती बालाजी मंदिराचा प्रत्यक्ष अनुभव मिळतो आणि सोबतच शंकराचार्यांच्या तपश्चर्येचा पवित्र स्पर्शही जाणवतो. Katha Mandiranchi या यूट्यूब चॅनलच्या नव्या प्रवासात आज आपण या अद्वितीय मंदिराची कथा, इतिहास आणि भक्तीचा अनमोल वारसा जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया हा भक्तिमय प्रवास. ही जागा विशेष महत्त्वाची मानली जाते, कारण या स्थळी परमपूज्य शंकराचार्य डॉक्टर कुर्तकोटी यांनी आपल्या जीवनातील अंतिम दिवसामध्ये गोदावरी तीरावर ध्यानधारणा केली होती असं म्हटलं जातं आणि त्यामुळेच या परिसराला शंकराचार्य मठ म्हणूनही ओळखलं जात होतं. 2 मे 2003 रोजी या मंदिराचे भूमिपूजन झालं आणि आज ते हजारो भक्तांचं श्रद्धास्थान बनलं आहे. मंदिरात प्रवेश करतानाच सर्वप्रथम दर्शन होतं ते गरुड देवतेचं, ज्यांच्याशिवाय श्रीहरींचं दर्शन हे अपूर्ण मानलं जातं. समोरच उभे आहेत श्री व्यंकटेश बालाजी, भक्तांच्या सर्व इच्छांची पूर्तता करणारे देवता. त्यांच्यासमोर प्रज्वलित असलेले अखंड दिवा भक्तीची जाज्वल्यता दर्शवतो. मंदिराच्या आतमध्ये शांत, स्वच्छ आणि आध्यात्मिक वातावरण आहे. दाक्षिणात्य मंदिराच्या धर्तीवर उभारलेलं हे मंदिर मनाला विशेष प्रसन्नता देतं. मंदिराच्या बाहेर जया आणि विजया हे द्वारपाल उभे असून ते श्रीहरींच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असल्याचं भासतं. मंदिराच्या डाव्या बाजूस पद्मावती देवीचं मंदिर आहे. असं मानलं जातं की श्री व्यंकटेश्वर यांच्या कृपेचा संपूर्ण लाभ मिळवायचा असेल तर प्रथम पद्मावती देवीची पूजा केली जाते. मंदिरात श्री व्यंकटेश्वर, श्री अंबा आणि श्री पद्मावती देवीच्या नित्य पूजा अर्चा व विशेष विधी पार पडतात. सकाळ आणि संध्याकाळच्या आरतीच्या वेळी मंदिरात भक्तिभावाने मंत्रोच्चार घुमतात आणि याच वेळी तिरुपती बालाजी मंदिराची खरी अनुभूती भक्तांना येथे मिळत असते. तिरुपती बालाजीच्या मंदिरासमोर जसा ध्वजस्तंभ आहे, तसाच नाशिकच्या या मंदिरात देखील एक सुंदर ध्वजस्तंभ उभारला गेलेला आहे. हे स्थान भक्तांसाठी प्रेरणादायी असून येथे आल्यावर प्रत्येक भाविकाला आध्यात्मिक समाधान लाभत असतं. मंदिर परिसरामध्ये मोरोपंत पिंगळे गोशाळा प्रकल्प आहे. येथे गायींची विशेष काळजी घेतली जाते आणि त्यांचे पालनपोषण अत्यंत भक्तिभावाने केले जाते. मंदिराच्या अगदी समोरून सोमेश्वर धबधब्याला जाण्याचा मार्ग देखील आहे, जिथे निसर्गाच्या सानिध्यात भक्त आध्यात्मिक भक्तीचा अनुभव घेतात. हा परिसर केवळ धार्मिकच नाही, तर निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. या मंदिर परिसरामध्ये आल्यावर केवळ दर्शन होत नाही, तर मनाला एक वेगळी शांती आणि आध्यात्मिक ऊर्जा मिळते. येथे येणारा प्रत्येक भक्त काही क्षण ध्यान करून आत्मिक शांती अनुभवत असतो.
नाशिकच्या या पवित्र भूमीत उभ्या असलेल्या श्री व्यंकटेश बालाजी मंदिराला एकदा तरी भेट द्या आणि इथल्या भक्तिमय वातावरणाचा अनुभव घ्या. मंदिराचा आध्यात्मिक प्रभाव तुमच्या आयुष्यात सकारात्मकता घेऊन येईल. अशाच सुंदर मंदिराच्या कथा ऐकण्यासाठी Katha Mandiranchi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्कीच शेअर करा.